उंबर्डा बाजार गावातील शेतकऱ्यांचा संताप उसळला. उंबर्डा बाजार गावातील शेतकरी आजही ओल्या दुष्काळाच्या मदतीपासून वंचित आहेत. अनेकदा सरकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि विभागीय अधिकाऱ्यांनी पाहणी करून गेले, पण शेतकऱ्याच्या हातात फक्त आश्वासनच आले, मदत नाही. गेल्या हंगामात पावसाने थैमान घातले, पिके जमीनदोस्त झाली, पण तरीसुद्धा गावातील शेतकऱ्यांना ओल्या दुष्काळाची नुकसान भरपाई मिळाली नाही. शासनाकडून कागदोपत्री सर्व प्रक्रिया पूर्ण असल्याचे सांगितले जाते, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. शेतकरी वर्गात तीव्र नाराजीचे वातावरण आहे. गावातील एका शेतकऱ्याने सांगितले, सरकारचे सर्व सर्वेक्षण झाले, अधिकारी आले, फोटो काढले, पण मदतीच्या नावाखाली काहीच नाही. आमचं नुकसान कोण भरून देणार? गावातील परिस्थिती बिकट आहे. काही शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणामुळे शेतीचे काम थांबवले, तर काही जणांनी सरकारविरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांची मागणी, तात्काळ ओल्या दुष्काळाची नुकसान भरपाई वितरित करावी. सर्वेक्षणासाठी गोंधळतूर करून थकलेली प्रकरणे निकाली काढावीत. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा करावी. जर पुढील काही दिवसात शासनाने ठोस निर्णय घेतला नाही, तर उंबर्डा बाजार ग्रामस्थ तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. News editor Sachin Maharajgiri.